नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. इंद्रायणी नदीच्या प्रदूषणामुळे स्थानिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. देहू ते आळंदीपर्यंतच्या इंद्रायणी नदीच्या पात्रात जलपर्णी मोठ्या प्रमाणावर वाढली असून पाण्यावर रासायनिक तवंग आल्यानं पाणी दूषित झालंय. यामुळे अनेक प्रकारच्या आजारांचा आता प्रकोप वाढतोय. पिंपरी चिंचवड आणि चाकण एमआयडीसी मधील कंपन्यांमधून रासायनिक पाणी आणि सांडपाणी थेट नदीत सोडलं जात आहे. यामुळे देहू ते आळंदी दरम्यानच्या नदीच्या पाण्याचं प्रदूषण आणि दूषित पाणी मोठ्या प्रमाणावर वाढलंय. पूर्वी या नदीवरून आसपासच्या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना होत्या, पण आता नदीचं पाणी पूर्णपणे दूषित झाल्यानं स्थानिकांना पिण्यासाठी बोर आणि विहिरीचं पाणी वापरावं लागतंय. काही गावांना तर पाणी विकत सुद्धा घ्यावं लागतंय. त्यातच रब्बी हंगामामध्ये नदीकाठच्या शेतकऱ्यांना कांदा, ऊस, ज्वारी, बटाटा, गहू, मका आणि पालेभाज्या यांसारखी जी शेतपिकं आहेत ती घेण्यासाठी या दूषित पाण्याचा वापर करावा लागतोय. यामुळे शेतकऱ्यांच्या शरीरावर सुद्धा खाज येणं, डास चावणं अशा अनेक आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्या आहेत. दरवर्षी प्रशासनाकडून जलपर्णी काढण्यासाठी प्रयत्न केले जातात, मात्र तोकड्या यंत्रणेमुळे या समस्येवर उपाय केले जात नाहीत. नदीच्या प्रदूषणाची समस्या अनेक वर्षांपासून कायम आहे. नदीच्या पात्रात कचरा, प्लास्टिक आणि रोडा टाकला जातोय, त्यामुळे प्रदूषणाचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. यावर त्वरित उपाययोजना करणं आवश्यक आहे, अन्यथा स्थानिक नागरिकांचं आरोग्य आणखी धोक्यात येतं असंही सांगण्यात आलंय. नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी सर्वांनी तातडीने प्रयत्न करणं गरजेचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर यावर उपाययोजना राबवाव्यात असं म्हटलं आलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा मराठी विरुद्ध अमराठी असा वाद समोर आलाय. डोंबिवलीमधील नांदिवली इथं एका सोसायटीमध्ये सत्यनारायण आणि हळदी कुंकू समारंभाला अमराठी कुटुंबियांनी विरोध केल्यानं हा वाद निर्माण झाला. या अमराठी कुटुंबांनी मराठी माणसांविरोधात अपशब्द वापरल्याचा आरोप सोसायटीत राहणाऱ्या मराठी कुटुंबातील महिलांनी केलाय. सोमवारी रात्रीच्या वेळेस सोसायटीमध्ये या वादातून मोठा गोंधळ निर्माण झाला. या गोंधळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झालाय. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देखील नोंदवण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार तीस जानेवारी रोजी बीड दौऱ्यावर जाणार आहेत. यासाठी बीडमध्ये अजित पवार यांचा मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत आहे. विशेष म्हणजे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे देखील तीस जानेवारी रोजी बीड दौऱ्यावर येणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर बीडमध्ये अजित पवार यांचं स्वागत करण्यासाठी बॅनर आणि होर्डिंग्स लावले जात आहेत. पंकजा मुंडे समर्थकांनी देखील बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी सुरू केली आहे. या पूर्णपणे बॅनरमध्ये दोन्ही नेत्यांचा मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात येणार आहे. बीडच्या दौऱ्यावर असताना अजित पवार आणि पंकजा मुंडे यांच्या विविध कार्यक्रमांना भेटी सुद्धा असणार आहेत अशी सुद्धा माहिती मिळते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं सतरा एप्रिलला उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनानंतर मे महिन्यात देशांतर्गत विमान सेवा सुरू होईल आणि जुलैमध्ये आंतरराष्ट्रीय उड्डाणं देखील सुरू होण्याची शक्यता आहे. या दरम्यान ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुमारे दीडशे उड्डाणं मुंबई विमानतळावरून नवी मुंबई विमानतळावर स्थलांतरित केली जाणार आहे. यामुळे मुंबई विमानतळावर एक टर्मिनल बंद करण्यात येणार असून त्या टर्मिनलचं पुनर्निर्माण काम सुरू होईल. नवी मुंबई विमानतळाच्या सुरुवातीलाच वाहतूक सुविधांची सुधारणा होईल आणि दोन्ही विमानतळांमध्ये सेवांची गती वाढेल. त्यामुळे प्रवाशांना सुद्धा सुलभ आणि सुलभ अशी सेवा मिळेल. ठाण्यातील वागळे इस्टेट भागातील रस्ता क्रमांक बावीस येथील पासपोर्ट कार्यालयाजवळ असलेल्या नाल्यावर स्लॅब टाकून त्यावर रस्ता बनवण्याचं काम महापालिकेकडून सुरू आहे. हा रस्ता कचरा हस्तांतरित केंद्राकडे जाण्यासाठी तयार केला जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहेत. एकीकडे हे कचरा हस्तांतरित केंद्र हटवण्यासाठी उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल केली असतानाही नाल्यावर रस्त्याचं बांधकाम कसं केलं जात आहे असा सवालही नागरिकांकडून उपस्थित होतोय. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला बातमीपत्र कसं वाटलं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.